महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या प्रमुख पाच मागण्या शासनाकडून मान्य, तर अधिकृत कारवाई सुरुवात. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस मंत्रालय दालनामध्ये राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. सदर बैठकीमध्ये राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तर यामध्ये काही मागण्यावर सद्यस्थितीत अधिकृत कार्यवाही सुरू आहे असून याबाबत सध्या सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये प्रस्ताव चर्चेला जाऊन याबाबत निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. राज्यातील एन पी एस धारकांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून राहणार असून त्याचप्रमाणे शासकीय आदेश पारित होणार असल्याचा निर्वाळा मुख्य सचिव नितीन यांनी चर्चेसमयी दिला आहे. वाढीव महागाई भत्ता डी ए. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे वाढीव चार टक्के महागाई भत्ता वाढ सत्व मंजूर करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. निवृत्तीचे वय साठ वर्ष. राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत अधिकृत प्रस्ताव मंत्री पातळीवर जा सादर करण्यात आला असल्याचे नमूद करण्यात आले आहे. सेवानिवृत्ती उपदान. राज्यातील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयेऐवजी केंद्र सरकारप्रमाणे पंचवीस लाख रुपये इतकी निश्चित करण्याबाबत प्रश्न.
अंतर्गत
राज्यातील शिक्षक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सेवांतर्गत प्रश्न जसे सेवांतर्गत आशाशित प्रगती योजना बारा चोवीस व बक्षी समिती समा शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी जुलै दोन हजार चोवीसमध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे.